नमस्कार मैत्रिणींनो, मी सविता पाटील माझ्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप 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 मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला 32 साईजसाठी कटोरी ब्लाऊजचं पेपरचं कटिंग दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी यात तुम्हाला दाखवलेलं आहे आणि छोट्या छोट्या टिप्स देखील मी यात तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी अशा पद्धतीने एक पेपर घेतलेला आहे. तुम्ही कुठल्याही पद्धतीचा पेपर घेऊ शकतात, पण जर तुम्ही नव्याने स्टिचिंगला सुरुवात करत असाल तर अशा पद्धतीचे तुम्ही पेपर घ्या. तर इथे मी ब्लाऊजची तयार उंची टाकून घेणार आहे. तर इथे ब्लाऊजची तयार उंची आहे 13 इंच, तर 1 इंच शिलाई मार्जिनचं ॲड करून मी 14 इंचावर इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. इकडे दुसऱ्या बाजूला देखील आपल्याला तशाच पद्धतीने 14 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग इथे दोन्हीही मार्किंग केलेल्या पॉईंटवर एक अशा पद्धतीने एक सरळ रेषा आखून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने आखायची आहे आणि आपण मार्क केलेल्या पॉईंटवरच ती रेषा आखायची आहे. आता इथे शोल्डरसाठी मी माप टाकणार आहे. तर 32 साईजसाठी 5 इंच इथे शोल्डरचं माप मी टाकणार आहे. अगदी परफेक्ट अशी ही मापं मी तुम्हाला यात सांगितलेली आहे. 1-2 पॉईंट देखील इकडे तिकडे तुम्ही करायचं नाही. इथे खालच्या बाजूला देखील मी 5 इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने दोन्हीही पॉईंट आपल्याला जोडायचे आहेत. स्केलच्या साहाय्याने अशा पद्धतीने आडवी रेषा आधी आखून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग मार्किंग केलेल्या भागावर उभी रेषा देखील आखून घ्यायची आहे. अशा पद्धतीचा एक चौकोन इथे तयार होतो. आता छातीचं माप टाकायचं आहे. तर इथे छातीचं माप आहे 32 इंच, त्यासाठी 8 इंच त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे. 8 इंचावर मार्किंग करायची आहे आणि त्यापुढे इथे मी 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी घेणार आहे. तुम्ही 2 इंच देखील घेऊ शकतात किंवा 1.5 इंच देखील घेऊ शकता. इथे देखील अशा पद्धतीची एक रेषा आखून घ्यायची आहे. हे बघा, त्यानंतर मग इथे आपल्याला खाली कमरेसाठी माप टाकायचं आहे. थोडा कॅमेरा हललेला होता त्यामुळे तुम्हाला खालचं मार्किंग करताना दिसत नसेल. तर इथे कमरेचं माप आहे 29 इंच, तर त्याचा आपल्याला चौथा भाग करायचा आहे. जर तुम्हाला अशा पद्धतीने समजत नसेल डायरेक्ट चौथा भाग करायला, तर अशा पद्धतीने तुम्ही मेजरमेंट जो टेप असतो आपला तर तो घ्यायचा असतो आणि तो फोल्ड करून मग आपल्याला करायचं असतं.
त्याचं माप आपल्याला काढायचं असतं. आधी डबल फोल्ड करायचा आणि त्यानंतर आलेल्या मापात पुन्हा डबल फोल्ड करायचा असतो. तर इथे 29चा चौथा भाग म्हणजे 7.25 इंच इथे आलेला आहे. थोडा इथे कॅमेरा माझा हलला आहे त्यामुळे तुम्हाला इथे मी दिसत नसेल ते. तर इथे आपल्याला 7.25 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. खाली कॅमेरा थोडा झूम झाला होता माझ्याने, त्यामुळे मग तुम्हाला हे दिसत नसेल. आणि 7.25 इंच नंतर 1 इंच प्लस त्यामध्ये आपल्या मागच्या टक्ससाठी घेऊन 8.25 इंचावर मार्किंग करायची आहे. आणि प्लस त्यामध्ये पुढे तुम्हाला जेवढी शिलाई मार्जिन हवी असेल म्हणजे वरच्या बाजूला तुम्ही जेवढी घेतली असेल तेवढीच तुम्ही घ्यायची आहे, 1.5 इंच किंवा 2 इंच. आणि अशा पद्धतीने एक रेषा आखून घ्यायची आहे. थोडं इथे मी डार्क करून घेते म्हणजे तुम्हाला मार्किंग केलेलं दिसेल. हे बघा, मार्किंग इथे झालं आहे. आता तुम्हाला समजायला पाहिजे म्हणून मी इथे लिहून घेते म्हणजे कोणकोणती मापं इथे टाकली आहे. तुम्ही नवीन असाल म्हणून मी तुम्हाला हे दाखवते आहे. ज्यांना प्रॅक्टिस झालेली आहे स्टिचिंगची तर त्यांना काही प्रॉब्लेम नसतो. तर इथे आहे हे शोल्डर, इथे आहे ही मुंडा खोली म्हणजे आर्म होल, आणि इथे आपण हे छातीचं माप टाकलेलं आहे, चेस्टचं माप इथे आपण टाकून घेतलेलं आहे. ते तुम्हाला समजण्यासाठी मी इथे लिहून घेतलेलं आहे. आता एवढे मार्किंग झाल्यानंतर आपल्याला मुंडा खोलीसाठी इथे मार्किंग करून घ्यायचा आहे, आकार द्यायचा आहे. तर मागच्या मुंड्यासाठी 1.5 इंचावर मार्किंग करायची आणि पुढच्या मुंड्यासाठी 1 इंचावर मार्किंग करायची आहे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. अगदी परफेक्ट असा आकार हा दिला जातो आणि मग तुम्हाला नंतर स्टिचिंग करताना प्रॉब्लेम होत नाही, कपडा कमी जास्त होत नाही, म्हणजे खेचलाही जात नाही किंवा चुण्या देखील पडत नाही. आणि पुढच्या मुंड्याला इथे आकार द्यायचा आहे. तर पुढच्या मुंड्याला आकार देताना शोल्डरपासून आतल्या बाजूने अगदी 1 ते 2 पॉईंट इंच तुम्ही आतमध्ये घ्यायचा आहे आणि मग मार्किंग करायची आहे. याने काय होतं, जर तुम्ही दोन्हीही बाजूचे आर्महोलचं मार्किंग सेम केलं तर तरी देखील तुमचं इथे स्टिचिंग करताना प्रॉब्लेम होतो, स्लीव्ह जोडताना चुन्या पडतात, कपडा जास्त होत असल्यामुळे. म्हणून अशा पद्धतीने तुम्ही आर्महोलला मार्किंग करायची आहे, म्हणजे आकार द्यायचा आहे. इथे मी गळा रुंदी घेतली आहे वरच्या बाजूला 2.25 इंच, तयार गळा इथे 6 इंचाचा आहे, तर प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी घेऊन 6.5 मार्किंग केलेलं आहे. इथे खालच्या बाजूला मी 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अजून डीप गळा हवा असेल तर 3 इंच देखील तुम्ही घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने मग स्केलच्या सहाय्याने रेषा आखून घ्यायच्या आहेत आणि नंतर मग तुम्ही गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. इथे देखील जर तुम्हाला गळ्याला आकार द्यायला जमत नसेल तर अशा पद्धतीने 1 इंच मार्किंग करून घ्यायचं आहे आणि मग आकार द्यायचा आहे. आकार देताना तुम्ही मुंडाखोलीला देखील आकार देताना किंवा गळ्याला आकार देताना अशा पद्धतीने आधी पॉईंट द्यायचे आहेत आणि मग एक रेषा आखून घ्यायची आहे. आणि आता त्यानंतर मग आपल्याला कटोरीचं माप, सॉरी योगपट्टीचं माप टाकायचं आहे. तर नेहमी बंद बाजूकडे आपल्याला 3.5 इंच अंतर घ्यायचं असतं योगपट्टीचं आणि त्यानंतर आपली फिटिंगच्या बाजूला आपल्याला 2.5 इंच घ्यायचं असतं. आणि त्यानंतर आपण ज्या वेळेला ब्लाऊजवर कटिंग करतो तर योगपट्टी आपल्याला वाढवायची नसते, अगदी हीच आपल्याला ठेवायचं असतं. आणि बंद बाजूकडे देखील एक 2.5 इंचावर मार्किंग करून आधी एक सरळ रेषा आधी आखून घेतलेली आहे आणि त्यानंतर मग योगपट्टीला मी नंतर तुम्हाला आकार कसा द्यायचा ते दाखवणार आहे. तर आता इथे आपली ही जी फिटिंगची बाजू आहे, म्हणजे फिटिंगची आपण जी रेषा आखून घेतलेली आहे तर तिथून आपल्याला आतमध्ये 2.25 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. आपल्याला कटोरीचा आकार द्यायचा आहे, म्हणजे अगदी परफेक्ट असा आकार हा आपला दिला जातो. आणि त्यानंतर मग शोल्डरपासून इथे गळ्याच्या बाजूला खाली मी इथे 5.25 इंचावर मार्किंग करून घेते. जर तुमचं छातीचं माप 34 इंच साईजपर्यंत असेल तर तुम्ही 5 ते 5.25 इंच घेऊ शकतात आणि जर तुमचं 34च्या पुढे असेल, 36, 38, 40 किंवा त्यापुढे असेल तर तुम्ही 5.5 इंच हे अंतर घ्यायचं आहे, मार्किंग करायची आहे. इथे मी 5.25 इंचावर मार्किंग करून घेत आहे. आणि त्यानंतर मग हे जे आपण 5.25 इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि खाली जे आपण फिटिंगच्या बाजूला 2.25 इंचावर मार्किंग केलं आहे तर अशा पद्धतीचा एक चौकोन इथे आखून घ्यायचा आहे. हे बघा, इथे चौकोन मी आखून घेतला आहे. आता हा जो आपल्याला चौकोनचा आपला इथे मी पॉईंट घेतलेला आहे तर चौकोनच्या ह्या पॉईंटपासून आपल्याला इथे आतल्या बाजूला तिरकस आपल्याला 1.5 इंच अंतर घ्यायचं आहे आणि मार्किंग करायची आहे. हे बघा, सॉरी, इथे चुकून एक पॉईंट माझ्याने कमी झालेला होता, तर परफेक्ट असं 1.5 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि नंतर मग आपल्याला हा जो 5.25 इंचाचा आपला पॉईंट आहे तिथून अशा पद्धतीने आपल्याला कटोरीला आकार देऊन घ्यायचा आहे.
आता ही आपली डायरेक्ट तयार कटोरी नाही, ही मूळ कटोरी आहे. आपल्याला कटोरी वाढवायची असते. हे बघा, आकार देऊन झालेला आहे. आता योगपट्टीला आकार द्यायचा आहे. तर हे जे आपलं कटोरीला आपलं हे अंतर आपण घेतलेलं आहे तर त्याचा सेंटर काढायचा आहे आणि नंतर आपल्याला आकार द्यायचा असतो. इथे देखील तुम्हाला थोडं दिसत नसेल, कॅमेरा माझ्या ट्रायपॉडला लावल्यामुळे माझाच धक्का लागल्यामुळे थोडा हलला, त्यामुळे तुम्हाला इथे दिसलं नसेल. आणि सॉरी, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला व्यवस्थित दाखवेल. आणि हे बघा, हा जो सेंटर घेतला आहे तर आपल्या ह्या 3.5 इंचाच्या पॉईंटपासून अशा पद्धतीने आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, योगपट्टीचा आकार देखील आपला हा इथे देऊन झालेला आहे. आता आपली मार्किंग झाली आहे. हे सर्व जे आकार दिलेला आहे तर ते कट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे बघा, सगळ्यात आधी मागचा पार्ट आपल्याला बॅक पार्ट कट करायचा आहे. त्यानंतर दोन्हीही पार्ट वेगवेगळे करायचे आहेत. इथे मी मागच्या गळ्याला आकार दिला नाही, नंतर देणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला जिथे जिथे मार्किंग केलेली आहे ते कट करायचं आहे. पुढच्या मुंड्याचा आकार कट करायचा आहे आणि नंतर मग अशा पद्धतीने आपले सर्व पार्ट तयार आहेत. तर इथे बघा, मी मागच्या गळ्याला आकार दिलेला नाही, फक्त इथे वरच्या बाजूला मी शोल्डरसाठी इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे कट करून झालेलं आहे. तर इथे बघा, अशा पद्धतीने आपलं हे 32 साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपरचं ड्राफ्टिंग झालेलं आहे. तर इथे आता ही जी आहे तर आपली ही मूळ कटोरी आहे. तर ही आपल्याला अशाच पद्धतीने पेपरवर ठेवून कट करायची नसते, तर ती आपल्याला सॉरी पेपरवर नाही तर आपल्याला कापडावर ठेवून कट करायची नसते. सगळ्यात आधी आपल्याला ते पेपरवर वाढून घ्यायची असते. तर ती कशा पद्धतीने वाढवायची याचा एक डिटेल व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकतात. तर अशा पद्धतीने मी अगदी सोप्या पद्धतीने आणि छोट्या छोट्या टिप्स सहित मी तुम्हाला 32 साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपरचं ड्राफ्टिंग दाखवलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. अजून कोणकोणते व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील ते देखील कमेंटद्वारे कळवा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह.